हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि krantiveervlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर कारले छान धुवून आणि पुसून घ्यायचे. मग कारले बारीक गोल आकारात कापून घ्यायचे. आणि आता कारल्यामधील बी काढायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने काढायचं आहे, कारण कारलं कडू होण्याचं मुख्य कारण या बिया असतात, कारण यामध्ये जास्त कडवटपणा असतो. आता या कारल्याचे काप आपण एका डब्यामध्ये किंवा कढईमध्ये टाकायचे. त्यावर हळद आणि मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे त्याचं मॉइश्चर जे आहे ते पाण्याच्या स्वरूपात उतरतं, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो आणि आपली भाजी कडू होत नाही. छान असं मिक्स करायचं आहे. आता फोडणीसाठी एक कांदा बारीक कापून घेऊ आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, मग एक टोमॅटो पण कापून घेऊ. आता ठेवायची कढई गॅसवर आणि टाकायचे 2 पळ्या तेल. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे परतून त्यामध्ये सुकं खोबरं टाकायचं. हे छान परतलं की मग पांढरे तीळ पण भाजून घ्यायचे. हे छान भाजलं की एक लाल मिरची आणि अद्रक लसूण टाकायचा. हे छान भाजून मग याची प्युरी बनवून घ्यायची.
आता कारल्याला देखील छान मॉइश्चर सुटलेलं आहे. हे कारले बाजूला ठेवून आता आपण एका वाटीमध्ये सर्व मसाले काढून घेऊ. कांदा लसूण मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला आणि लाल मिरची पावडर, घरी बनवलेला काळा मसाला यामध्ये थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊ. आता आपण फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकू, त्यामध्ये मोहरी, जिरे टाकू. ते छान तडतडले की लगेच कढीपत्ता आणि कांदा टाकू. मग हे छान परतून घेऊ. मग जी आपण शेंगदाण्याची प्युरी बनवली होती ती टाकून घेऊ आणि छान हलवून त्यामध्ये आपण मिक्स केलेले मसाले टाकायचे आणि छान तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. मग कारले आणि टोमॅटो देखील टाकून मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊ आणि 5 मिनिटे मंद आचेवर झाकण ठेवू. वरून प्लेटमध्ये पाणी टाकायचं आहे. 5 मिनिटात पाणी गरम होईल.
आता पाणी गरम झालं आहे. आता भाजीमध्ये हे गरम पाणी टाकून भाजी छान हलवून 2 मिनिटे झाकण ठेवू. आणि आता तुम्ही पाहू शकता भाजी किती छान झाली आहे. यावर कोथिंबीर टाकू आणि आपली भाजी रेडी आहे. आता भाजी खायला घेऊ. एका प्लेटमध्ये भाजी, कोबी, लोणचं आणि भाकरी. तर कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून अशा कोणत्या कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि thank you तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि बाय बाय, भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत.